नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
उपसा सिंचन संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली दखल. शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. रिटेवाडी उपसा सिंचन संदर्भात करमाळा तालुक्यातील चाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेऊन रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसंदर्भात चर्चा केली. थेट जलसंपदा सचिव दीपक कपूर यांना मोबाईलवरून फोन लावून मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या शिष्टमंडळाची भेट घेऊन चर्चा करून योजनेचे स्टेटस सांगावे अशा सूचना दिल्या. तात्काळ शिष्टमंडळाने जलसंपदा सचिव दीपक कपूर यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतली. यावेळी दीपक कपूर यांनी जवळपास तीस मिनिटे या योजनेसंदर्भात संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा केली. त्यांनी संपदा खात्यातर्फे यापूर्वीच या योजनेचे सर्वेक्षण करण्याचे काम केंद्र सरकारच्या एका संस्थेला दिले असून मार्च महिन्यानंतर या योजनेचे अंदाजपत्रक तयार करून याला मंजुरी देण्यासाठी कॅबिनेटपुढे ठेवू असे आश्वासन दिले. सरपंच शहाजी माने, पोत्र्याचे सरपंच अंकुश शिंदे, रासपचे जिल्हा सरचिटणीस अंगद देवकते, रोसेवाडीचे सरपंच विक्रम धायतोंडे, सुभाष गाडे, अशोक ढेरे, भजनदास खैरे, सुभाष बलदोटा, अरुण शेळके, मनोहर पडलिंगे, मोहन मारकड, उमेश बर्डे, प्रशांत पाटील, प्रवीण बिनवडे, मदन पाटील, हनुमंत खाटमोडे, सोनाली गायकवाड, बाप्पू पवार, आजीनाथ इरकर, फुंदे किरण आदी सरपंच उपस्थित होते. उद्या पुणे येथील चीफ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जलसंपदा खाते श्री धुमाळ यांच्या कार्यालयात हे शिष्टमंडळ भेटणार आहेत. जलसंपदा सचिव दीपक कपूर यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने त्यांच्या दालनात बैठक घेऊन मार्च महिन्यानंतर या योजनेचा अहवाल येईल व नंतर अंदाजपत्रक सादर करून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे कॅबिनेटकडे मंजुरीसाठी पाठवू असे आश्वासन दिले आहे, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी दिली.
करमाळा रिटेवाडी सिंचन योजना आपण जे आश्वासन दिलं होतं, चाळीस हजार एकर क्षेत्राला पाणी मिळणार, आपण आश्वासन दिलं. सगळे चाळीस गावचे सरपंच आलेले आहेत. बैठक प्रवेशात आणि
करायचं ना.
नाही पण
ते उद्या मला आठवण करा. हा, सचिवाने ए कपूर, दीपक कपूर आहेत ना, दीपक कपूरला एक फोन लाव. हे जर हातात आहे.
हा.
संजय, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
निवेदन देताना सरपंच, गावचे सरपंच, चाळीस गावचे सरपंच, सगळे चाळीस गावचे सरपंच साहेब, सव्वा लाख सगळे या.
सरपंच पुढे या ना, सरपंच तुम्ही या. काही खाली उभा सरपंच, सरपंच.
या की. म्हणजे प्रवेश इकडे.
सरपंच.
मागे या जरा.
गमछे, गमछे हो, साहेब, गमछे. रिटेवाडी उपसा सिंचन योजना मंजूर.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.